स्वागत आहे आपलं Sundar serial या यूट्यूब चॅनलमध्ये. Like subscribe. तर नमस्कार मित्रांनो, कॉन्स्टेबल मंजू मालिका खूपच इंटरेस्टिंग होत दिसत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करून आपल्या लाईक सबस्क्राईब शेअर करा आणि कॉन्स्टेबल मंजू मालिका बघत असाल तर प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, कॉन्स्टेबल मंजू या मालिकेच्या इथे आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. आजच्या भागामध्ये म्हणजे आजच्या भागामध्ये म्हणजे तेवीस जूनच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की तात्यासाहेब हे सत्याच्या घरी आलेले असतात. तात्यासाहेब आणि पंकजी सर्व सत्याच्या घरी आलेले असतात, कारण सत्याने बोलवलेले असतात. सत्या आज मुकदमाची माफी मागणार असतो म्हणून सर्व त्याने हे सर्व बोलवलेले असतात. तात्यासाहेब सत्याला म्हणत असतात की सत्या तू नको माफ माफी मागू, पण सत्या त्यांचं ऐकत नसतो. तो म्हणत असतो, तात्यासाहेब तात्यासाहेब मी ऐकणार नाही, प्लीज तुम्ही मला अडवू नका, मी त्या मुकादमाची माफी मागणार आहे, कारण ती चूक माझी आहे. तात्यासाहेब मी आता राजकारणात आलो आहे, मी आता असं राहिलो नाही. नंतर तिथे पंकज तात्यासाहेबांना म्हणतो, तात्यासाहेब एका मीटिंगचा फोन आलेला आहे. आणि सत्य तात्यासाहेबांना म्हणतो, चला तात्यासाहेब आता तयारी करावीच लागेल, कारण तो मुकादम आहे तो येईनच, आता आपल्याला त्याची माफी मागायची आहे म्हणून आपल्याला जावंच लागेल. म्हणून असतो ते सत्य जे असतं तात्यासाहेबांना बोलत असतो, तात्यासाहेबांना बोलत असतो. आणि तिथे घरातले सर्वच असतात. आणि मंजुरी मंजू जी असते, मंजूने सत्याला आयडिया दिली असते की मुकादमाची माफी मागायची, म्हणून मंजू पण खूप खुश असते. आणि तिथे सत्या जे असतो तो म्हणत असतो, तात्यासाहेब चला आता आपल्याला खूप उशीर झालाय. आणि तात्यासाहेब म्हणत असतात, चला पत्रकार बोलूयात आता. पत्रकार तिथे बाहेर आणतात. तात्यासाहेब म्हणत असतात, पत्रकार बोलूयात आता. आणि पत्रकार पण तिथे बाहेर येतात. पत्रकार पण तिथे बाहेर येतात. तात्यासाहेब म्हणत असतात, चल सत्या, तू तुला नको म्हणलं तरी तू ऐकत नाहीस, तुला माफी मागायची आहे. आणि हा खरं प्लॅन सत्याचा होता. आणि इकडे <clears throat> मुकादमांना सेक्युरिटी म्हणून दोन पोलीस ठेवलेले असतात. आणि हो हिम तर सगळं सत्याला माफी मागणं लावण्याचं कारस्थान तात्यासाहेबाच असतं. आणि इकडे जे असतात मुकादमाला सिक्युरिटी म्हणून दोन पोलीस ठेवलेले असतात. आणि मुकादम कोणाला तरी फोनवर सांगत असतो, मी आता मोठा माणूस झालोय, मला सिक्युरिटी आहे, तुला काय आता मी लहान वाटलो का रे, मला भली मोठी सिक्युरिटी आहे, मला भली मोठी सिक्युरिटी आहे असं म्हणत असतो मुकादम. आणि तेवढ्यात तिथे एक गाडी आणि तेवढ्यात तिथे एक गाडी येते आणि ती गाडी असते ता तात्यासाहेबांनी कटकारस्थान रचलेलं असतं मुकादमाला गायब करायचं, मुकादमाला गायब करायचं कटकारस्थान रचलेलं असतं ते आपल्या तात्यासाहेबांनी. गाडी येते आणि गाडीतले लोक डायरेक्ट मुकादमाला उचलतात आणि गाडीत टाकतात आणि त्यानंतर तिथून गाडी निघून जाते. आणि ते मुकादमाला राखीव ठेवलेले लोक खूप शोधत असतात, इकडे तिकडे तिकडे इकडे इकडे तिकडे तिकडे इकडे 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 तिकडे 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 इकडे इकडे असे करत करत ते शोधत असतात, पण त्यांच्या हाती काहीच लागत नाही. आणि इकडे तात्यासाहेबांच्या घरी आलेले असतात पत्रकार. आणि हो, पत्रकारावर सत्यांनी हल्ला केलेला असतो.
आणि इथे खूप गर्दी चालू असते, कारण की ते पत्रकार आलता आणि सत्या जे आहे ते पत्रकाराच्या अंगावर धावून जातो, कारण त्याला पत्रकार म्हणतो म्हणला होता की तू तुझ्या तुझ्या बायको बायकोच्या मार्फत त्या मुकादमाला गायब केलंस असं म्हणतो. आणि म्हणून त्या सत्याला त्याचा राग येतो आणि सत्या अंगावर त्याच्या अंगावर बक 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 कुणी धावून जातो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ करून सांगा, लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. कॉन्स्टेबल मंजू मालिका बघत जावा.